नमस्कार शेतकरी बांधवांनो, संध्याकाळच्या या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेती आणि शेतीविषयक बातमीपत्र आपण सुरू करूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, कृषी साहित्य खरेदीचे धोरण का बदलले? उच्च न्यायालयाचा राज्य शासनाला सवाल. त्यावेळचे कृषीमंत्री धनंजय मुंडे अडचणीत येण्याची दाट शक्यता. त्यानंतर पुढील बातमी बघूया. गहू, हरभरा, मक्याला पसंती, पेरण्या अंतिम टप्प्यात, देशातील रब्बीची हंगामातील स्थिती. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, नदीजोड प्रकल्पामुळे चार लाख हेक्टर सिंचनाखाली येणार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची महत्त्वाची माहिती. शेतकऱ्यांचे सोले स्टाईल आंदोलन, सहा दिवसापासून सुरू होते उपोषण. कांदा व्यापाऱ्याकडे दोन कोटी थकल्याने संताप, आनंदीताई अन्नदाते आक्रमक. त्यानंतर पुढील बातमी, विना परवाना ऊस गाळप करणाऱ्या कारखान्यांवर दंडात्मक कारवाई करणार, पद साखर आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार यांचा इशारा. शेतकरी हजारो शेतकऱ्यांनी गजबजली कृषी पंढरी. अकरा कोटींचा मारवाडी घोडा. बारामतीच्या अग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राने आयोजित केलेल्या या प्रदर्शनात अतिशय शेतकऱ्यांनी चांगल्या मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्यानंतर पुढील बातमी बघूया. भाजपच्या मंत्र्यांचा संघ घेणार क्लास, मोदी शहानंतर मंत्र्यांना कानमंत्र, दोन दिवस बैठक, संघ परिवाराचे अजेंड्यावर लक्ष. त्यानंतर पुढील बातमी, पालकमंत्र्याअभावी नियोजन बिघडले, राज्यभरातील डी पी सी आराखडे अंतिम होण्याच्या प्रतीक्षेत. त्यानंतर पुढील बातमी, दरवर्षी पाच हजार लालपरी खरेदी करणार, मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. तर मित्रांनो, आपण बघितलं सव्वीस जानेवारी ही तारीख फिक्स झालेली आहे, म्हणजेच येत्या आठ दिवसात हे पुढील पैसे मिळणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणी ह्या आनंदित झालेल्या आहेत.